नमस्कार मित्रांनो, MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं, शेतकरी बांधवांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेच्या आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर कोणती बातमी आहे पहा. तर PM किसान योजनेच्या जे काही एकोणीसव्या हप्ता आता चोवीस जानेवारी जे चोवीस फेब्रुवारीला मिळणार आहे, तर त्यानुसार आता त्या ठिकाणी जिल्ह्यानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी मंजूर झालेली आहे आणि या ठिकाणी सर्वाधिक जिल्ह्यातील शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. तर कोणत्या ठिकाणी जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी शेतकरी जास्त जास्त अपात्र ठरलेले आहेत तेच, आणि एकोणीसवा हप्ता कोणाच्या खात्यात जमा होणार आहे कोणाच्या नाही आणि कधी जमा होणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनी मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओवर नवीन चॅनल असताल आणि चॅनलला जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर आपल्या MARATHI SITE या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच महत्त्वपूर्ण बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. चला तर तर PM किसान सन्मान योजनेचा एकोणीसवा हप्ता सोमवारी चोवीस तारखेला दिला जाणार आहे. मात्र गेल्या वेळेप्रमाणे राज्य सरकारचा नमो शेतकरी सन्मान योजनेचा सहावा हप्ता मिळणार नसल्याचेही स्पष्ट झालेले आहे. या संदर्भात अजूनही राज्य सरकारकडून कोणत्याही हालचाली नसल्याचे उच्च पदस्थ सूत्रांनी स्पष्ट केले. PM किसान सन्मान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांचे वाटप त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. यातील सर्वाधिक सुमारे साडेपाच लाख शेतकरी एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. म्हणजे सो साडेपाच लाख म्हणजे जोक नाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी PM किसान सन्मान योजनेचा निधी वितरित करून त्यांना राजकीय लाभ उठवण्यासाठी PM किसान योजना त्या ठिकाणी त्याचा अठरावा हप्ता वितरित करण्यात आला होता. तर या ठिकाणी आता राज्यातील ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. तर कोणकोणत्या शेतकऱ्यांची आणि जिल्ह्यानुसार या यादी पहा. तर जिल्हा अहिल्यानगर शेतकरी त्या ठिकाणी आहेत पाच लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकरी त्या ठिकाणी एकोणीसव्या हप्त्याच्या पात्र आहेत. एकशे चौदा कोटी रुपये त्या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यानंतर अकोला एक लाख नव्वद हजार, अमरावती दोन लाख त्रे त्र्याहत्तर हजार, छत्रपती संभाजीनगर तीन लाख पंचेचाळीस हजार, बीडमध्ये तीन लाख अठ्याहत्तर हजार शेतकरी आहेत. भंडाऱ्यात दोन लाख एकोणीस हजार, बुलढाणामध्ये तीन लाख चव्वेचाळीस, चंद्रपूर अडीच लाख शेतकरी, गडचिरोलीमध्ये देखील दीड लाख शेतकरी आहेत.
जळगाव चार लाख, जालना तीन लाख, कोल्हापूर जवळजवळ पाच लाख शेतकरी त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये पण आहे. तर नागपूर एक लाख ऐंशी, नांदेड तीन लाख शहाऐंशी, नाशिकमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार शेतकरी, धाराशिव दोन लाख सदोतीस, पालघरमध्ये एक लाखाहून कमी, परभणीत अडीच लाख, पुण्यात साडेचार लाखाच्या जवळपास शेतकरी पात्र ठरणार आहेत. असे एकूण ब्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट आठ कोटी रुपयांचा निधी पीएम किसान योजनेच्या स्वरूपात सोमवारी जमा होणार आहे. या ठिकाणी सर्वाधिक शेतकरी असणारा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर हा साडेपाच लाख एवढा आहे.